ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया म्हणते, पूर्ण आजी मी तुला जेवण वाढते असं म्हणून ती आता जेवण वाढायला चाललेली असते. त्यावेळी पूर्ण आजीला वाटते की हे सगळं जेवण प्रियाने बनवले, परंतु हे सगळं जेवण जे असते ते विमलने बनवलेले असते. प्रिया मुद्दामच फुरशा मारत असते की मी हे सगळं बनवले म्हणून. त्यानंतर आता कल्पनालाही बरं वाटतं की प्रिया हे सगळं करते आणि ती पूर्ण आजीची वगैरे काळजी घेते. परंतु सायलीसाठी जे थांबायला सांगितलेले असते ते तिला पटत नसते. ती मनातच विचार करते की त्या सायलीसाठी कशाला थांबायचे, मला तरी हे सगळं नाही आवडले असं म्हणते. मग आता इथे कल्पनाला मात्र राग आलेला असतो. तर तेवढ्यातच तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन येतो आणि सगळेजण त्याच्याकडे बघत राहतात. अर्जुन आणि सायली आता वेगळ्याच तोऱ्यामध्ये समोर आलेले असतात. प्रिया म्हणते की हे बघा पूर्ण आजी, तुम्हाला जेवाय वाढेपर्यंत हे दोघेही आलेत. बरं सायली आणि अर्जुन तुम्ही दोघेही जा आणि फ्रेश होऊन या. कसं आहे ना, जेवायला वाढते तर सगळेजण एकत्र जेवायला बसायचं आहे, सगळ्यांनी एकत्र जेवायचे आहे. अर्जुन चिडतो आणि म्हणतो की ये एक मिनिट, तुझे हे डोंग बंद कर प्रिया, माझ्याशी अजिबात खोटे वागायचे नाही आणि तू खूप खोटारडी आहेस. आता अश्विन चिडतो आणि त्याच्यावर बोट दाखवून म्हणतो की दादा काय चाललंय तुझे, अरे ती बिचारी जेवणासाठी सगळ्यांना थांबवते तुझ्यासाठी आणि तुझ्या बायकोसाठी, पण तुला अजिबात त्याची किंमत नाही, म्हणजे माणुसकी ओळखायला शिक जरा. अश्विन म्हणतो काय चाललंय काय तुमच्या दोघांचे? तेव्हा आता कल्पना म्हणते की अरे काय आहे ना, अर्जुन सध्या माणुसकी विसरलाय रे, तो जी त्याची बायको आहे ना तिच्यासारखा झालाय, माणुसकी नाही येत वागत ते, माणुसकी सोडून दिले आणि खोटेपणा वागतात ते. प्रिया इतकी चांगली वागण्याचा प्रयत्न करते त्यांच्याशी, पण ते तिला डिवोर्स करत नाहीत. पण त्यामुळे तन्वी तू प्लीज त्यांच्याशी खोटे वागू नकोस आणि खरं पण वागू नकोस, जाऊ दे, आपण आपलं कुटुंब आहे, हे दोघे वेगळेच आहेत असंच आपण मानून चालूया. आता प्रिया मात्र इथे रडण्याचे नाटक करते, कारण तिला कुटुंब बांधायचे आहे वगैरे असं ती सगळं म्हणत असते. तर इथे आता पूर्ण आजीलाही वाईट वाटत असते, आपली नवीन सून ही अशी भरल्या घरामध्ये नवीन दिवसातच रडत आहे, त्यामुळे तिला सायलीचा आणि अर्जुनचा राग येत असतो. कल्पना म्हणते की हे बघ अर्जुन, सायली, प्रत्येक वेळेला तुम्ही ना त्या माझ्या तन्वीला रडवणे सोडून द्या, ती रडते, तुम्ही प्रत्येक वेळेला अपमान करता आणि ती रडते, त्यामुळे आता इथून पुढे तुमचा काही संबंध नसणार आहे याची खबरदारी मी घेते. मग अर्जुन म्हणतो की मम्मा आता तू जे काय बोललीस ना ते तू लक्षात ठेव की आमचा काही संबंध नाही आहे, परंतु हो तुमच्याशी किंवा किल्लेदारांशी कुटुंबाशी या प्रियाचा काही संबंध नाही. आता प्रिया म्हणल्याबरोबर सगळेजण थबकतात. प्रिया म्हणते की बापरे, हा अर्जुन मला प्रिया का म्हणतोय, मग तन्वी म्हणाय सोडून प्रिया का म्हणतोय, असा आता ती विचार करते. त्याच वेळेला इथे आता कल्पनाने सगळ्यांना वाटत असते की प्रिया म्हणजे नक्की कोण. अर्जुन म्हणतो की सगळे पुरावे आहेत मम्मा माझ्याकडे, त्याशिवाय मी काहीच बोलत नाही. ही जी मुलगी आहे ना आपल्या घरात आली आहे तन्वी बनून. ही तन्वी नाही, खरं तर ही दुसरीच कोणीतरी आहे आणि ती तोते आहे. हे ऐकल्यावर प्रियाला धक्का बसतो आणि ती विचार करते की अर्जुनने नक्की काय केलंय आणि त्यांना कसं काय सगळं समजलंय. तेव्हा सायली अर्जुन तिच्यासमोर उभे असतात. अश्विन म्हणतो की बस कर बस कर दादा, अरे किती किती प्रयत्न करणार आहेस अजून तू माझ्या बायकोला खाली पाडण्याचा. त्याच वेळेला प्रतिमा आत्या येते आणि मग अश्विन म्हणतो की प्रतिमा आत्या, तेव्हा ती म्हणते की हो सायली अर्जुन जे बोलत आहेत ते अगदी खरं आहे. ही प्रिया बाबतीत आमचे DNA test करून झाले. तेव्हा सगळेजण विचार करतात की नेमके काय. प्रिया म्हणते की आई अगं तू हे काय करतेस, जेव्हा माझे रिपोर्ट काढलेस तेव्हा मी तुम्हाला दाखवलेच होते ना, अगं मी बाबांची आणि तुझीच मुलगी आहे ना ग, मग हे असं का बोलतेस तू? त्यावेळेला ती म्हणते की नाही बेटा, ते रिपोर्ट तू मॅनेज केले होतेस, आता जे रिपोर्ट आहेत ते खरे आहेत असं म्हणून आता अर्जुन आणि सायली ते रिपोर्ट सगळ्यांना दाखवतात आणि सगळ्यांसमोर सत्य येते की तन्वी ही प्रिया आहे, ही आता सगळ्यांसमोर खोटी पडलेली आहे. तर तन्वीला त्या घरातून आता हकलपट्टी करून पळवण्याची वेळ आलेली असते. आणि जेव्हा आता हे सत्य रविराजला समजणार तेव्हा मात्र रविराज हा तन्वीचे काय हाल करणार हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.